शेतकरी मित्रांनो रामराम. ज्याला जमतं त्यांनी ते करावं आणि जी काही प्रयोगशीलता आहे ती शेतीसाठी वापरावी हे मी नेहमी म्हणतो. आणि प्रयोग करायचा म्हणलं तर पैसे कमी लागत नाहीत, तर भरपूर पैसा लागतो. असाच एक आपले बंधू आहेत किशोर भाऊ, हे जे समोर दिसत आहेत तुम्हाला, त्यांचा हा प्रयोग आणि त्यांच्या स्वप्नातला प्रयोग म्हणू आपण, शेतकऱ्यांना मजूर कमी असल्यानंसुद्धा शेती कशी सुकर होईल यासाठी करत असलेले ते प्रयोग एक प्रत्यक्षात यायला नक्कीच थोडा वेळ लागेल. त्याच्यासाठी नवीन विचार आला, नवीन प्रयोग आले, आपल्याला काय करायचं ते आलं, पण प्रयोग हे करायला पाहिजे आणि साहजिकच पैसा लागतो म्हणजे शक्यतो सगळेजण करू शकत नाहीत. विद्यापीठाचं किंवा मग अशा घटनेचं काम आहे की आपल्या शेतकऱ्यासाठी मजूर कमी पडते तर त्यासाठी आपलं काम हे थांबलं नाही पाहिजे, म्हणून असं काहीतरी झालं पाहिजे. जर बघत असाल तर आतापर्यंत भरपूर काही त्यांनी पार चायनामधून सुद्धा काही प्रोडक्ट आणून त्यांचीसुद्धा फिटिंग केलेली आहे. शेतीमध्ये असल्याकारणानं लाईट वगैरे नाही, त्याच्यामुळे थोडी अडचणी येतात, पण हे ज्यावेळेस तयार होईल त्यावेळेस शेतकऱ्यांना एक चांगला सुखकर मार्ग त्यांच्या या सगळ्या प्रयोगातून बाहेर पडेल, यात शंकाच नाही. तर हे सगळं जे काम आहे हे सगळं तुमच्या रिमोटनी चालणारं काम राहील. बोलत असताना त्यांनी सांगितलं की पंधरा डिग्रीपर्यंत आपलं हे जे मशीन तयार होईल हे मशीन त्यामधून चालणार आहे. दुसरी गोष्ट, याच्यामध्ये फवारणी, याच्यामध्ये ग्रास कटर, याच्यामध्ये माल वाहतूक, हे सगळं कसं करता येईल हे सगळं जे नियोजन आहे, हे स्वप्न आहे ते त्यांनी बघितलेलं आहे. तर अशा फक्त एवढ्याच मशीन बाहेर आहेत, तर आतमध्ये भरपूर सामान येऊन पडलेलं आहे, लाखो रुपयाचा खर्च त्यांचा झालेला आहे. पण ज्यांच्याकडं पैसा आहे, ज्यांच्याकडं विचारशक्ती आहे, ज्यांच्याकडं करण्याची ताकद आहे, त्यांनी नेमके शेतीसाठी लागणारी ही अवजारं तयार करावेत हे मी नेहमी म्हणतो आणि परत एकदा त्यांचे धन्यवाद मानतो. किशोर भाऊ धन्यवाद.
धन्यवाद दीपक दादा, धन्यवाद.
तर हे आहेत आपले किशोर भाऊ.
नमस्कार. मी तुम्हाला आता पहिलेपासूनच फॉलो करतो दीपक दादा, आणि ही सर्व क- संकल्पना दीपक भाऊंनी माझ्या डोक्यात टाकली आहे का आपल्याला असं शेतकऱ्यांना द्यायचं आहे.
धन्यवाद धन्यवाद धन्यवाद
मी कामाला लागलो आहे.
धन्यवाद.
आता काही दिवसात रेडी झालं तर नक्कीच आपण शूट करणार आहे.
नक्कीच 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 नक्कीच. तर हे सध्या प्रत्यक्षात यायला थोडा वेळ लागेल, पण त्यांची प्रयोगशीलतेला खरंच मानावं लागेल. तर हे ज्यावेळेस येईल त्यावेळेस आपल्या फळबागेसाठी, द्राक्षबागेसाठी आणि मालवाहतुकीसाठी सुद्धा शेतकऱ्याला फार गरजेचं राहील. विषय निघाला म्हणून सांगतो, इथं त्यांच्याकडं डी पी नव्हती आणि पाणी नव्हतं, त्यावेळेस पूर्ण पावसाचं पाणी या पाईप आधारे जवळपास त्यांनी चार टाक्यामध्ये या ठिकाणी स्टोअर केलं होतं आणि हे पाणी त्यांनी फवारण्यासाठी वापरलं. या प्रकारे नक्कीच आपले नवीन नवीन प्रयोग हे शेतीमध्ये झाले पाहिजे आणि त्यांना मी धन्यवाद पुन्हा एकदा मानतो की असेच प्रयोग तुम्ही करत जा आणि शेतकऱ्याचं जीवन सुकर होण्यासाठी मदत करा. धन्यवाद. राम राम.